ज्याला काय करायचं असतं त्यांना माझ्या छातीवर गोळी घाला ठामपणे सांगतो मी कारण मराठीवर आय बहिणीवर अत्याचार केला यांनी अत्याचार त्याला काय माय बहिणी नाही आई बहिणी देवेंद्र का आई बहिणी नाही का त्याला आई माय नाही का ज्याला आई बहीण नसते तोच हा लाठीचार करू शकतो हा ठामपणे सांगतो मी आणि मराठी समाज हा गरीब समाज हा एक पन्नास रुपये रोजाना शंभर रुपये दोनशे रुपये रोजाना हार मी आता मला एक गुंठा सुद्धा जमीन नाही काय सांगतो मी एक गुंठा जमीन नाही मी पोट कसं भरतो माझं मला माहिती आहे मी मी आज सांगू शकतो मी कसा करतो काय करतो मी इस पर का एक इस्तरी मारणारा माणूस साड्याला पिकअप हॉल करणारा माणूस मला शंभर ते दीडशे रुपये रोज पडतो आणि हा पाच पाच लाखाच्या खुर्चीवर बसून तिथं सांगा जोडतोय शेंगा जोडतो तिथं अरे इथं येऊन सरी शेतात पाणी भर मारा एक दिवस कसे साप कसे इच्चूड असतात याची जाणीव घेऊ जरा तू जाणी घेऊ म्हणा सरकारला या सरकार शार्कर, सरकारला जाणीव घेऊ म्हणा एक दिवस एक घंटा तरी पाणी भरून दाख म्हणा वावरामध्ये तर तुझी पाठ थापडी तो आबटे नाही तर राजीनामा दे आणि जेव्हा महाराष्ट्रात सोडून चालला जाय महाराष्ट्रात सोडून जायचं तरच माझी मग घेऊन मराठ्याची आवलं दे तू जर मला गोळ्या घालित असला तरी चालन मी मरला तयार आहे तुझ्यासाठी काय म्हणणं आहे ते म्हण मी भेट नाही कोणाला कोण आरक्षण आमच्या हाताचं नाही कोणाच्या बापाचं पंचवीस तारखेला मुंबई बंद करणार आहे जर चोवीस तारखेला जर आरक्षण नाही भेटलं तर त्यावर तुमचं काय म्हणणं आहे नाही भेटलं तर हा मराठा समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही आता त्यांनी आदेश दिले आम्ही मुंबईत मोर्चा येऊ देणार नाही तसे हे कोण मुंबईत मोर्चा नाही येऊन देणार आहे आदेश नाही आम्हाला येऊ नाही देणार हे मुंबई गेल्या बापाची का मुंबई बापाची का आमची नाही का मुंबई याचीच मुंबई का मुंबई आमची नाही आमची सुद्धा आमची मुंबई आहे आम्ही मुंबईत येणार तुम्हाला काय गोळा घालायच्या त्या आमच्या मराठा समाजावर घाला आम्ही मराला तयार आहे आणि जिंदाबाज आहे आणि या पोलीस प्रश्नाला सुद्धा आश्वासन देतो की तुम्ही न्याय द्यावा आणि तुम्ही जो कायदा हातात तो न्याय देऊनच हा कायदा हातात घ्यावा आणि मराठीवर अन्याय करू नये हीच माझी इच्छा आहे जो मराठ्यावर अन्याय करीन त्याला राज्यपालांनी तात्काल अटक करण्यात यावी ही माझी नम्र विनंती एक मराठा एक मराठा